थोडासा आवाज वाढवा बरं. मी आलेल्या सरांना म्हटलं होतं मला कॉर्डलेस माईक द्या, <laughs> ऑटोमॅटिक तो बंद पडला. मला किती लोक ओळखतात? सगळे ओळखतात. अरे, हात खाली. इकडं कोणी ओळखत नाही. माझी ओळख करून देताना सरांनी दिली होती की आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक इथं आलेले आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगचं नाव किती लोकांनी ऐकलंय अगोदर? दोघं तिघांनीच, बाकीच्यांनी नाही ऐकलं. किती लोकांनी ऐकलं नाही त्यांनी हात वर करा. नाही, काही काही लोक कुठेच हात वर करत नाहीत. मग तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे काय? कारण ह्या आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचं येत्या 19 जुलैपासून आपल्या अकॅडमीमध्ये शिबिर होतंय, युथ लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम. आवडेल? मी जास्त वेळ नाही घेणार. आर्ट ऑफ लिव्हिंगचा मराठीचा अर्थ काय आहे? जीवन जगण्याची कला. म्हणजे आम्ही लोकांना काय शिकवतो? जीवन जगण्याची. याचा अर्थ लोकांना त्यांचं जीवन जगता येत असं काय आहे का? तर आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत. नृत्य करण्याची कला आहे, गायन करण्याची कला आहे, चाड्या लावण्याची कला आहे, बांध पोखरण्याची कला आहे. पण जीवन जगण्याची पण काही कला असू शकते का? आणि असेल तर ती नक्की काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक प्रश्न विचारतो, पालकांना विचारतो. येस ना, तुम्ही माझं सेशन ऐकलेलं आहे, थोडंसं सामील व्हा. या पृथ्वी तलावरती आतापर्यंत होऊन गेलेलं मला एक असं व्यक्तिमत्व सांगा ज्याच्या चेहऱ्यावरती त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत हास्य होतं. तुम्ही नका, तुम्ही पालक आहात का? ते म्हणते की इथं एवढ्यातनं काय जवळ येणार आहेत ते. असं एक व्यक्तिमत्व सांगा की ज्याच्या चेहऱ्यावरती त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत हास्य होतं, सतत चेहरा हसरा होता. चुकलं तरी चुकू द्या, फक्त बोला. हम्म? बोलतोय का कोण? सांगायचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा उत्तर इथं आलेलं असतं पण मनात चाललेलं असतं, सांगू का नको, सांगू का नको, चुकतोय का, माणसं हसतात का. तेवढ्याच बाजूचा व्यक्ती उठतो, उत्तर सांगतो. बरोबर आम्ही म्हटलं तुमच्या मनात कसं होतं, सांगायला पाहिजे होतं. एक लक्षात ठेवा, काहीच न बोलण्या श्रीकृष्ण. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा.
पहिल्याच ह्याच्यामध्ये बरोबर उत्तर दिलं. आता माझा दुसरा प्रश्न भैया, याच पृथ्वी तलावरती होऊन गेलेलं दुसरं असं व्यक्तिमत्व सांगा ज्याच्या आयुष्यात त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत वाईटच घटना घडल्या. सगळे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. यावेळेस उत्तर चुकीचं आहे, पण ते बोलले म्हणून टाळ्या वाजवा. याचा अर्थ श्रीरामांच्या आयुष्यात प्रॉब्लेम नव्हते असं नाही, पण अजून एक असं व्यक्तिमत्व आहे त्याच्या लाईफमध्ये श्रीरामांपेक्षा जास्त प्रॉब्लेम होते. शिवाजी महाराज कोण म्हटलं? जोरदार टाळ्या तिच्यासाठी वाजवा. हे पण उत्तर चुकीचं. राजा हरिश्चंद्र सरांसाठी. बाहेर गेलता का तुम्ही कुठं? इथंच होता. जोरदार टाळ्या सरांसाठी. त्यांचं उत्तर त्यांनी दिलं, चुकलंय. गोळी मारली अंदाजे पण नाही लागली. श्रीकृष्णांना जोरदार टाळ्या बाह्यांसाठी वाजवा. हे उत्तर मात्र बरोबर आहे. याही प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्णच आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. एका बाजूला श्रीकृष्णाच्या आयुष्यातले वाईट प्रसंग सांगतो आणि दुसऱ्या बाजूला त्या प्रसंगी त्याच्या चेहऱ्यावरती असणार स्माईल. ओके, आता तुम्हीच लोक मला सांगा, श्रीकृष्णाचा जन्म कुठे झाला? त्यांना विचार, पालक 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 भजी आज. श्रीकृष्णाचा जन्म कुठे, कोणत्या दवाखान्यात झाला? गोकुळात झाला? कारागृहात झाला? कुठे झाला? मग तुरुंगात जन्माला येणं ही आनंदाची गोष्ट आहे का दुःखाची? तरी जन्माला आलेल्या कृष्णाच्या चेहऱ्यावरती काय होतं? टीव्हीत बघितलं असेल ना, काय होतं? पुढला प्रसंग, कृष्ण लहान असतानाच त्याला त्याच्या आई वडिलांना सोडायला लागलं. लागलंय का? मग एखाद्या बाळाला जन्म झाले झाले आई वडिलांना सोडायला लागणं प्रसंग चांगला आहे का वाईट आहे? तर त्याच्या चेहऱ्यावरती काय होतं? टोपलीतला कृष्ण आठवत असेल ना वसुदेव घेऊन जाताना. पुढला प्रसंग, कृष्ण लहान असताना त्याला माराय मोठमोठे राक्षस आले, आलते का? मी एखाद्या लहान बाळाला माराय राक्षसांनी येणं प्रसंग चांगला आहे का वाईट आहे? तरी त्या राक्षसांना त्यानं कसं मारलं? हसत मारलं का रडत मारलं? टीव्हीतच बघितलं असेल ना? येस नो? मी पण टीव्हीतच बघितलं. पुढला प्रसंग, कृष्ण ज्यावेळेस तारुण्य अवस्थेत आला, एके दिवशी त्याला काय समजलं की तो ज्यांना त्याचे मम्मी पप्पा समजत होता, कुणाला समजत होता? नंद आणि यशोदा. एके दिवशी त्याला कळलं हे त्याचे मम्मी पप्पाच नाहीत. प्रसंग कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे?
असं नाही कळत. एखादा प्रसंग स्वतःवरती लागला ना, मग त्याचं गांभीर्य कळतं. धरून चला, आतापर्यंत तुम्ही ज्यांना तुमचे मम्मी पप्पा समजताय, आजचा हे पालक मेळावा झाला की तुम्हाला घरनं फोन आला आणि जर तुम्हाला कळलं की तुमचे मम्मी पप्पाच नाहीत, तुम्ही आनंदानं उड्या माराल का? वाईट वाटेल का नाही? रडत बसाल का नाही? सगळे रडत होते, गोप गोपी यशोदा सगळे रडत होते. त्या कृष्णाच्या चेहऱ्यावरती मात्र काय होतं? त्यानंतर कृष्ण गोकुळ सोडून कुठं गेला? मथुरा. द्वारका वसवली होती त्यानं. तो कुठे गेला? मथुरेला गेला. मथुरेला कशाला गेलता? कशाला गेलता? पालक बोलत नाहीत का बळच सांगत, म्हणजे येत नाही का बळच सांगत नाही? कशाला गेलता कृष्ण? कशाला गेलता मथुरेला? तुम्ही म्हणताल तू कशाला आला इथं? त्याला सांगत एकानं फोन बंद केला. आले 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 सगळ्यांना सर असे हिरो वाटले आहे का नाही? आल्या आल्या तुम्ही नायक वाटलं सगळ्यांना, पण जाता जाता थोडस निगेटिव्ह रोल मध्ये गेला. मोबाईल वरती विषय घसरले. कशाला गेलता कृष्ण?